सर्व युवा तरुण आहेत त्यांना रीडिंगची म्हणजे अभ्यासिका या ठिकाणी दर्जेदार मी माझ्या माध्यमातून सुरू करणार आहे. मी या ठिकाणी प्लंबर म्हणून काम करण्या मजुरीच्या कामाने या ठिकाणी दाखल झालेलो होतो. माझे शेतकरी कुटुंबातला लेकरू आहे, गरीब घरातला लेकरू आहे.
नगरपालिकेची निवडणूक आणि त्या संदर्भात प्रत्येक उमेदवार आपल्या आपल्या परीने करत असलेली तयारी आणि मेहनत आणि 2 दिवसानंतर येऊ घातलेलं मतदान. भाजपचे म्हणजे भाजप पुरस्कृत उमेदवार आपल्याला भेटलेत. आपण नेमकं त्यांनाच विचारू की त्यांची या निवडणुकीतली तयारी, व्यूहरचना आणि मतदार म्हणजे त्यांच्या वार्डामध्ये त्यांना काय काय उपाययोजना नियोजन करायचे. नमस्कार.
नमस्कार, मी माणिक बाबूराव वाघमारे या भक्ती कन्स्ट्रक्शनमध्ये गेली 30 ते 35 वर्षापासून या ठिकाणी मी राहत आहे आणि या परिसरामध्ये माननीय अनिलरावजी डायगोणे साहेब यांनी ज्यावेळेस ही कॉलनी सुरू केली तेव्हापासून या ठिकाणी रस्त्याच्या पासून ते नालीपर्यंत, त्याचबरोबर ज्या काही मूलभूत सुविधा असतात माणसाच्या, अन्न, वस्त्र, निवारा आणि सडक, बिजली आणि पाणी, या सर्व सुविधा देण्याचं काम माननीय माजी मंत्री जयदत्त अण्णा क्षीरसागर साहेब, त्याचबरोबर या beed शहराचे विकासभूषण माननीय डॉक्टर नगराध्यक्ष भारतभूषणजी साहेब, त्याचबरोबर आमच्या युवा नेते माननीय डॉक्टर योगेशभैया क्षीरसागर साहेब, त्याचबरोबर युवा नेत्या सारिकाताई क्षीरसागर यांच्या नेतृत्वामध्ये या ठिकाणी आपण कामं केलेले आहेत.
नाही, आपण अगोदर अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केला होता आणि त्याच्यानंतर आपल्याला भाजप पुरस्कृत करण्यात आलं. नेमकं याच्या मागचं कारण?
नाही बघा, मला भारतीय जनता पक्षाची अधिकृत उमेदवारी होती, परंतु भारतीय जनता पक्षामध्ये ज्यावेळेस आमचे नेते माननीय डॉक्टर योगेशभैया क्षीरसागर साहेब यांनी प्रवेश घेतला, तो निवडणुकीच्या अगोदर केवळ 2 दिवस अगोदर प्रवेश घेतलेला आहे आणि एवढ्या दिवसापासून या beed शहरामध्ये की जे काही भारतीय जनता पक्षाचे निष्ठावंत कार्यकर्ते आहेत, निष्ठावंत नेते आहेत, त्या लोकांचा कुठेतरी सन्मान केला पाहिजे म्हणून त्यांनी जे पहिली beed जिल्ह्याचे अध्यक्ष माननीय शंकरराव देशमुख साहेब व त्यांची संपूर्ण टीम यांनी जे पहिले काही फॉर्म बी फॉर्म वाटले होते त्याच्यामध्ये एक माझा फॉर्म असावा असं मला वाटतं. आणि मग ऐनवेळी 2 तासापूर्वी माझा बी फॉर्म हा त्यांना जोडण्यात आला. त्यांचं नाव इर्शादभाई शेख म्हणून आहेत. तर तो फॉर्म दुर्दैवाने उडाला आणि मी त्यावेळेस 2 फॉर्म भरले होते, एक पक्षाचा भरला होता आणि एक अपक्ष भरला होता की काही त्रुटी असेल तर. मग योगायोगाने तो फॉर्म उडला आणि त्यानंतर मग पक्षाचा तर मी अधिकृत उमेदवार होतोच. त्यानंतर माननीय शंकरराव देशमुख साहेबांनी एक अधिकृत पत्र काढलं त्यांच्या सहीचं की बाबा हे आपल्या भारतीय जनता पक्षाचे अधिकृत पुरस्कृत उमेदवार आहेत, त्याला सर्व भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांनी, निष्ठावान सैनिकांनी या ठिकाणी सहकार्य करावं अशी भूमिका त्यांनी जाहीर केली.
आपण या भागामध्ये किती वर्षापासून काम करता?
मी या भागामध्ये 1996ला भक्ती कन्स्ट्रक्शन 96-97च्या काळामध्ये सुरू झालं.
ते आपण सांगितलं, आता थोड्या वेळपूर्वी सांगितलं.
त्यावेळेस मी
नेमके आपण कोणते कोणते कामं केले?
या भागामध्ये रस्ते असतील, जवळपास 5 किलोमीटर रस्ते माननीय डॉक्टर भारतभूषण क्षीरसागर साहेब यांच्या नेतृत्वाखाली, यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी या परिसरातले 5 किलोमीटर कॉन्क्रीट रोड झालेले आहेत. त्याचबरोबर त्याच्यासोबत नाली झालेली आहे, त्याचबरोबर लाईटचे सगळे पोल झालेले आहेत, जिथं घरापर्यंत लाईटच्या सुविधा पोहोचलेल्या आहेत. स्वच्छतेची मोहीम चालू आहे, दररोज घंटा गाडी येते आहे. आताच नवीन घंटा गाडी जी आल्या त्यातली एक गाडी मी स्पेशल माझ्या वार्डासाठी मागून घेतलेली आहे. दररोज सकाळी 7 ते 8च्या दरम्यान या ठिकाणी घंटा गाडी फिरते आहे. स्वच्छतेचा प्रश्न अगदी म्हणजे नसल्यासारखाच आहे. म्हणजे सर्व गोष्टी या ठिकाणी आहेत. उद्यान झालेले आहेत, सभागृह झालेले आहेत, सभामंडप झालेले आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचा जो प्रश्न आहे तो म्हणजे beed नगरपालिकेच्या हद्दीमध्ये नसणारा भाग होता, ग्रामपंचायत हद्दीला जोडलेला भाग होता वासनवाडी. त्या काळात माननीय नेते डॉक्टर भारतभूषणजी क्षीरसागर साहेब यांनी आपल्या डोक्याने त्यांच्या जी काही प्लॅनिंग आहे त्या प्लॅनिंगने आणि डॉक्टर आमचे आधारस्तंभ माननीय डायगोने साहेब यांनी जी पहिली पाईपलाईन केली होती त्या टाकीमध्ये पाणी आणून सोडण्याचं काम माननीय डॉक्टर भारतभूषण साहेबांनी केलं आणि हद्दीत नसताना देखील या परिसराला पाण्याची ताण भागवण्याचं काम नगरपालिकेच्या माध्यमातून साहेबांनी केलेलं आहे.
आपण उमेदवार म्हणून वार्डात फिरताय, आपण आता कोणते कोणते विकास कामं केले किंवा काय केलं हे सांगितलं, तरी पण नागरिकाच्या आणखीन समस्या काय काय आहेत?
काही प्रमाणात रस्ते राहिलेले आहेत, जे काही आता नवीन जो भाग डेव्हलप होत आहे आणि ते डेव्हलप होताना नगरपालिकेची जी प्लॅनिंग असते त्या प्लॅनिंगनुसार लोक जे प्लॉटिंग आता ग्रामीण भागातून शहरामध्ये वाढण्या, beed शहराकडे वाढण्याचा कल beed शहरामध्ये जास्त झालेला आहे आणि त्यामुळं लोक इकडंच येत असल्यामुळं वस्त्या वाढत आहेत. हद्दीच्या बाहेर पण घरं चांगले चांगले ग्रामपंचायत हद्दीमध्ये पण त्या ठिकाणी होत आहेत. तर त्यामुळं रस्त्याच्या नवीन उद्भवलेले प्रश्न आहेत. आतापर्यंतचे रस्ते आम्ही कंप्लीट केलेले आहेत.
हे झालं रस्ते, नाली वगैरे, याला जोडून आणखीन काहीतरी आपल्या भागासाठी वेगळं काही करावं अशी संकल्पना तुमच्या डोक्यात आहे?
हो, नक्कीच. मी या भागामध्ये जे काही आमचे समजा सर्व युवा तरुण आहेत, सुशिक्षित मुलं आहेत, त्यांना रीडिंगची म्हणजे अभ्यासिका या ठिकाणी दर्जेदार मी माझ्या माध्यमातून सुरू करणार आहे. मानवसेवा सामाजिक प्रतिष्ठानच्या माध्यमातून मी तो माझा प्रयत्न चालू आहे, तर ती अभ्यासिका या ठिकाणी सुरू करणार आहे. कैलासवासी एकनाथ पांडुरंग डायगावणे यांच्या नावे मी एक वाचनालय सुरू केलेलं आहे, त्याचा बी म्हणजे त्यांना फायदा होणार आहे. त्याचबरोबर ज्या काही या ठिकाणी लोकांच्या समस्या आहेत, मला या ठिकाणी प्रतिनिधित्व मिळाल्याच्या नंतर मी या भागामध्ये सक्रिय तर आहेच, परंतु अधिकृतपणे मी त्या नगरपालिकेमध्ये गेल्याच्या नंतर मी लोकांना रोज या ठिकाणी सुविधा या ठिकाणी उपलब्ध करून देणार आहे. माझा एक गरीब कुटुंबामध्ये जन्म झालेला आहे. मी या ठिकाणी प्लंबर म्हणून काम करण्या मजुरीच्या कामाने या ठिकाणी दाखल झालेलो होतो. माझे शेतकरी कुटुंबातला लेकरू आहे, मी गरीब घरातला लेकरू आहे, त्यामुळे मी माझ्या याच्यामध्ये काही बदल नाही. शहरामध्ये माझे सर्व म्हणजे मित्र आहे, चांगल्याचे संपर्क आहे, सर्व गोष्टीचा मला अनुभव झालेला आहे. वयाची 50 वर्षे आता क्रॉस केलेली आहेत मी आणि केवळ 16व्या वर्षी मी भारतीय दलित पॅंथर ते कामगार चळवळ, इमारत कामगारांसाठी पण मी मोठं मोठं काम केलेलं आहे. 98ला मला वाटतं आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय दिवंगत गोपीनाथरावजी मुंडे साहेब सर्वांचे नेते आहेत, ते उपमुख्यमंत्री असताना मी त्यांना पहिलं इमारत कामगाराचं निवेदन दिलं होतं आणि तेव्हापासून इमारत कामगाराचा 1998 ते 2008 पर्यंत सतत 13 वर्ष त्या ठिकाणी मी संघर्ष केला आणि इमारत कामगाराला 13 कलमी योजना त्या ठिकाणी लागू करून दिलेली आहे.
हे आहेत भाजप पुरस्कृत उमेदवार वाघमारे, ज्यांनी त्यांचं मत, त्यांच्या विकासाचे विजन मांडले. शेवटचा एक प्रश्न, मतदारांना काय आव्हान?
मतदारांना मी एकच आवाहन करेल की मी प्रत्येकाच्या घराचं या ठिकाणी प्लंबिंगचं काम केलेलं आहे. माझं प्रत्येकाशी असं घट्ट नातं आहे आणि त्यांना माहिती, यांनी फोन केला की हा माणूस उपलब्ध आहे, सामाजिक कार्यात आहे, काही अडचण आली की मी या ठिकाणी कुणाचा फोन आला की मी जातो आणि मला सर्व समाजाने या ठिकाणी स्वीकारलेला आहे. या ठिकाणी जात धर्म बाजूला सोडून मी या ठिकाणी काम करतो आणि त्याच्यामुळं मतदार बंधू भगिनी मला या ठिकाणी स्वीकारतील, चांगल्या पद्धतीने मला मतदान करतील, हीच माझी त्यांच्याकडून अपेक्षा आहे आणि त्यांनी मला मतदान रूपी आशीर्वाद द्यावेत आणि प्रचंड मताने माझ्याबरोबर सर्वच आमच्या कमळ पक्षाच्या चिन्हाचे व माझा जो पंखा आहे, छताचा पंखा फिरणारा, तर तो पंखा या चिन्हाचं बटन दाबून त्या ठिकाणी कमळाबरोबर पंखा दाबून आमची हवा सुसाट सोडावी असं पंकजताईंना पण आवाहन केलेलं आहे.
हवा सुसाट पंख्याची सुटावे, याबरोबरच वाघमारे यांनी स्वतःचं विजन मांडलंय. आता बघूया, 2 दिवसांनी वोटिंग आहे आणि पुढच्या दिवशी काउंटिंग होईल. त्या दिवशी नेमकं मतदारांनी या सगळ्या गोष्टीचा कसा विचार केला आणि कुणाच्या पारड्यात मतदान टाकलं हे मात्र त्या दिवशी कळेल.